भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा बसवेश्वर महाराज यांची संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त देगलूर तालुक्यातील शहापूर येथे दिनांक 27 एप्रिल रोजी बेदुनकार गोविंद पोलाड यांच्या व्याख्यानाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दिवशी मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक काढण्यात आली. तसेच दिनांक 30 एप्रिल रोजी दंगलकार नितीन चंदन शिवे यांच्या व्याख्यानाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकर, प्राध्यापक डॉक्टर पुष्पा गायकवाड, संजय कांबळे, डॉक्टर मिलिंद शिकारे, आम्रपाली येसगे, कॉम्रेड मंजुताई, डॉक्टर उत्तम इंगोलेसह गावातील सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष विजय माणिक मोते, उपाध्यक्ष सचिन गायकवाड, सचिव विठ्ठल कांबळे, राजेश पाटील, ॲडव्होकेट HK Poddar, Deepak Patil, Ramasar Manik Mote, Prashant Male, Shravan Manik Mote, Nikhil Male, Raj Kamble, Suresh कांबळेसह सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
मी माझं कर्तव्य समजून इथे करणार आहे. त्या सर्वांना सर्वप्रथम मी अभिवादन करते आणि विशेषतः देगलूर तालुक्यातील पुरोगामी विचारांचं महात्मा बसवण्णांच्या मला पाहून.